एकेकाळी देशातील तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष बहुजन समाज पक्ष आणि पंतप्रधान पदाचा दावा करणाऱ्या मायावती यांच्या बदलत्या भूमिकांमुळे लोकाश्रय त्यांना देशातून गमवावा लागला आहे. त्यामुळे अनेक नेते पक्षाबाहेर पडले तर काही नेत्यांना मायावतींनीच पक्षाबाहेर काढलंय. जिथे ब्रिजेश पाठक, इंद्रजित सरोज, लालजी वर्मा, रामअचल राजभर सारख्या मातब्बर नेत्यांनी बसपाचा पदर सोडून भाजप, समाजवादी पार्टीसारख्या सत्ताधारी पक्षाची कास धरली, तिथे अनेक वर्ष महाराष्ट्रात बहुजन समाज पक्षाच्या सचिव या भूमिकेतून पक्ष रुजविणाऱ्या प्राध्यापक प्रशांत इंगळे यांनी देखील मायावतींना अखेरचा जयभीम करून काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला आहे.
सध्या जे वारं आहे ते वारं कुठेतरी बहुजनांच्या विरोधातलं वारं वाहत आहे. कुठेतरी बहुजनांचं शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक खच्चीकरण करावं अशी काहीतरी तयारी करणारं हे वारं दिसत आहे. आणि हे वारं जर थांबवायचं असेल, जर या फोर्सेसला थांबवायचं असेल तर कुठेतरी एक मजबूत पक्ष आज देशामध्ये लागणार आहे आणि त्या पक्षाला तसं योग्य नेतृत्वही लागेल. तर ते नेतृत्व सध्या मी राहुलजींमध्ये बघितलेलं आहे. ते आज संविधानाच्या गोष्टी करत आहेत, संविधानाबाबत बोलत आहेत, संविधानाचं रक्षण करण्याचं जे आहे त्याचा विडा त्यांनी उचललेला आहे. आज विविध राज्यांमध्ये फिरत असताना त्यांनी या सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत. जातीय जनगणना देशामध्ये झाली पाहिजे, 50% आरक्षणाची सिलिंग जी आहे कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ती तोडणार केंद्रात सरकार आल्यानंतर, आणि 90% लोकांची इकॉनॉमी, 90% लोकांचा पैसा जो आहे हा फक्त 10% लोकांना कसा मिळतोय ह्याचं विश्लेषण फार सुंदर राहुलजींनी केलेलं आहे. त्यामुळं आम्ही हा आमच्या टीमने निर्णय घेतला की आता जर आपल्याला बीजेपी आणि अदर फोर्सेसला थांबवायचं असेल तर काँग्रेसशिवाय या देशाला पर्याय नाही. त्यामुळं आम्ही काँग्रेस पक्ष जॉईन करण्याचा निर्णय घेतला.
नुकताच त्यांनी दिल्लीत काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, खासदार इम्रान प्रतापगडी व मुकुल वासनिक यांच्या नेतृत्वात काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आहे.
क्योंकि सबसे बड़ी बात यह है कि आज न केंद्र में कांग्रेस की सत्ता है, न महाराष्ट्र में हाल ही के इलेक्शन में भी जिस प्रकार का हमको सक्सेस नहीं मिला, ये सब होते हुए भी उन्होंने पक्ष प्रवेश किया है। क्योंकि जो खतरा जो सामने हम लोग देख रहे हैं, जिस प्रकार से इलेक्शन भी ये कोई फेयर एंड फ्री इलेक्शन नहीं हुआ है, इसके लिए संविधान खतरे में जो राहुल जी बार बार बोल रहे हैं, ये सब उसी का भाग है। क्योंकि आने वाले समय में ये जो लड़ाई है, ये संघर्ष है जो है, ये बहुत ताकतवर लोगों से, जिनके पास पैसा की ताकत है, जिनके पास सारे इंडस्ट्रियलिस्ट उनके पीछे खड़े, इसके खिलाफ में सत्य की लड़ाई होने वाली है। तो ऐसे संघर्ष में प्रशांत इंगळे जी और उनके सहकारी आज कांग्रेस में आए, इसका मुझे बहुत आनंद है।
आपण राहुल गांधी या नेतृत्वाने प्रभावित होऊन देशातील वाढती अराजकता, बहुजनांच्या शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकास रोखणाऱ्या शक्तीविरोधात लढण्यासाठी आणि आपण काँग्रेसला बळ देण्यासाठी या पक्षात प्रवेश करीत असल्याची माहिती इंगळे यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेत उल्हासनगर शहर काँग्रेसचे अध्यक्ष रोहित साळवे, किशोर धडके, विनोद भालेराव, दीपक सोनोने आदी उपस्थित होते.